नमस्कार, आज 6 जानेवारी 2024 संध्याकाळचे 6:15 वाजून गेलेत. आज आपण बघणार आहोत पुढील 2-3 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये विजांसहित गडगडाटी पावसाचा अंदाज आहे, त्यासोबत गारपिटीची शक्यता आहे का, तर ही संपूर्ण माहिती आपण बघूया, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम जर आपण बघितलं तर कालचा पाऊस आपण या ठिकाणी बघणार आहोत आणि त्यानंतर आपण शेवटी जो 2-3 दिवसामध्ये पाऊस आहे याची माहिती बघूयात. सर्वप्रथम या ठिकाणी जर बघितलं तर विदर्भाच्या उत्तरवर्ती विभाग ज्यामध्ये बुलढाणा, अमरावती, त्यानंतर अकोला आणि नागपूर, वर्धा या ठिकाणी काहीसा मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला आहे आणि मध्य प्रदेशला लागून असलेल्या सीमावर्ती भागामध्ये काहीसा जोरदार देखील पाऊस महाराष्ट्राच्या विभागामध्ये झालेला आहे. मराठवाड्यामधील छत्रपती संभाजीनगरमधील बहुतेक विभागामध्ये काल हलका पाऊस झालेला आहे. खास करून जो छत्रपती संभाजीनगर तालुका आहे तर या ठिकाणी मध्यम ते जोरदार अशा प्रकारचा पाऊस आहे, म्हणजे एक 10 मिलीमीटरच्या आसपास पावसाची नोंद आहे. त्यानंतर नगर जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस आहे. नेवासा, शेवगाव, पाथर्डी आणि नगर तालुक्यामध्ये जवळपास 20 मिलीमीटरच्या आसपास पावसाची नोंद आहे, म्हणजे चांगल्यापैकी पाऊस या ठिकाणी काल झालेला आहे. आता तर जवळपास ही 5:30 वाजेच्या आसपासची इमेज आहे. यामध्ये बघितलं आपण तर महाराष्ट्राच्या बहुतांश विभागामध्ये ढगाळ असं वातावरण आहे, तर काही ठिकाणी पावसाचे ढग देखील आहेत. ज्यामध्ये खास करून बघितलं तर कोल्हापूरच्या पूर्व विभागामध्ये पावसाचे ढग आहेत, त्यासोबत सातारा, पुण्यामध्ये, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर आणि बुलढाण्यामध्ये देखील आहेत. आणि आज रात्रीची जर आपण परिस्थिती बघितली तर आज रात्री कोल्हापूर, सांगली, त्यासोबत सातारा, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर बीडचा काही विभाग, जालना आणि परभणी, हिंगोलीमध्ये देखील काही थोड्याशा भागासाठी पाऊस होऊ शकतो. बुलढाण्यामध्ये देखील शक्यता आहे, अकोल्यामध्ये देखील शक्यता आहे आज रात्रीची आणि यवतमाळमध्ये देखील काही छोट्याशा भागापुरता हलका पाऊस किंवा हलके थेंब होईल अशा प्रकारची स्थिती आहे. अमरावतीच्या उत्तर विभागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या ठिकाणी देखील आज रात्री पावसाची शक्यता आहे. सध्या या ठिकाणी हलके थेंब होईल नागपूरमध्ये अशा प्रकारची स्थिती आहे. आता आपण बघूया उद्याची माहिती काय आहे. उद्या जो पाऊस असेल तर फारसं उद्या चेंजेस नाही, तर जो पश्चिमेकडील विभाग आहे महाराष्ट्राचा याच ठिकाणी आणि दक्षिणेकडे देखील पावसाची शक्यता आहे आणि उत्तरेकडे आपण जाऊ अशा प्रकारची पावसाची शक्यता उद्यासाठी राहणार आहे. आणि यामध्ये खास करून जो एक प्रकारची सूचना असेल उत्तर विभागातील शेतकऱ्यांना उद्यासाठी की तुम्हाला पुढील 2-3 दिवसामध्ये पावसाचं वातावरण कसं राहील, तर या संपूर्ण विभागामध्ये तुरळक ठिकाणी उद्यासाठी पावसाचा अंदाज आहे. उर्वरित राहिलेल्या महाराष्ट्रामध्ये कुठेतरी क्वचित पावसाची शक्यता निर्माण होऊ शकते किंवा विदर्भाच्या काही ठिकाणी तुरळक ठिकाणी पावसाचा उद्यासाठी अंदाज आहे. आता आपण बघूया पुढील 2-3 दिवसामध्ये पाऊस कसा राहील या संदर्भाची माहिती.
तर आज 6 जानेवारी आहे आणि सध्याची परिस्थिती जर आपण बघितली तर या ठिकाणी जे पश्चिमी आवर्त आहे तर हे जवळपास 8 तारखेच्या आसपास हिमालयावरती येईल आणि याच्या प्रभावाखाली जे असेल तर मध्य प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेशचाही खास करून पश्चिमेकडील विभाग या ठिकाणी गारपिटीची शक्यता आहे. त्यानंतर राजस्थानमध्ये देखील आहे अशा प्रकारची आणि गुजरातचा देखील काही पूर्वेकडील विभाग येईल, या ठिकाणी गारपिटीची खास करून शक्यता आहे. आणि यामधून जाणारा एक कमी दाबाचा पट्टा अशा प्रकारे सक्रिय होणार आहे. या ठिकाणी हवेची चक्राकार स्थिती निर्माण होईल आणि अशा प्रकारची स्थिती असल्यामुळे या ठिकाणी चांगल्यापैकी जोरदार पाऊस जो असेल तर तो मध्य प्रदेशचा पश्चिम विभाग, काहीसा उत्तर विभाग, राजस्थानचा पूर्व विभाग या ठिकाणी जोरदार पाऊस पडणार आहे. आणि अजून महत्त्वाची एक गोष्ट आहे की या ठिकाणी आपण बघू शकता मागील सातत्याने आपण जे इमेज देत होतो तर या ठिकाणी जे असेल तर फारसे या ठिकाणी आपल्याला ढग दिसत नव्हते, परंतु आता आपण बघू शकता की अरबी समुद्रामध्ये देखील बहुतेक ठिकाणी चांगल्यापैकी ढग आहेत. त्यानंतर बंगालच्या उपसागरमध्ये देखील भरपूर प्रमाणामध्ये ढग आहेत. अंदमान समुद्रामध्ये देखील चांगल्या प्रकारचे ढग आहेत. आणि पुढील 2-3 दिवसामध्ये काय होईल की हे संपूर्ण ढग जे असेल तर ते महाराष्ट्राकडे येण्याचा अंदाज आहे. त्यासोबत उत्तर भारताकडे देखील जाण्याचा अंदाज आहे, कारण की सिस्टम देखील बनत आहेत, कमी दाबाचा पट्टा देखील सक्रिय होत आहेत. अशा भरपूर काही हवामान प्रणाली आहेत ज्यामुळे महाराष्ट्रामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता आहे आणि उत्तर विभागातील राजस्थान, मध्य प्रदेशमधील देखील शक्यता आहे. तर जो पाऊस होणार आहे पुढील 2-3 दिवसामध्ये तर उद्यासाठी फारशी काही शक्यता नाही, परंतु 8 तारखेला जर आपण बघितलं तर 8 तारखेला खास करून उत्तर विभागामध्ये या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे आणि 9 किंवा 9 आणि 10 तारखेला जवळपास या ठिकाणी गारपीट देखील होण्याची शक्यता आहे. तर ती जवळपास धुळे, जळगाव या ठिकाणी गारपिटीची शक्यता आहे. काही जी शक्यता आपल्याला बुलढाण्याच्या उत्तरवर्ती विभागामध्ये देखील तयार होण्याची शक्यता आहे. जे अपडेट बदल असतात ते आपण देखील कळवत असतो. आणि पावसासंदर्भात जर सांगितलं तर जवळपास पश्चिम किनारपट्टी असो, <clears throat> Palghar, Mumbai, Thane, Raigad, Ratnagiri, Sindhudurg, Kolhapur, Sangli, Satara, Solapur, Dharashiv, Latur, Nanded, त्यासोबत हिंगोली, परभणी, वाशिम, अकोला, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, अहमदनगर, पुणे, नाशिक या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर संपूर्ण ठिकाणी या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आणि जवळपास काही ठिकाणी चांगल्यापैकी जोरदार पावसाची या संपूर्ण जिल्ह्यामध्ये सांगितलेल्या संपूर्ण ठिकाणी होणार नाही, परंतु बऱ्याचशा ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि जिथं जोरदार होणार नाही तिथं हलका ते मध्यम प्रकारचा पाऊस होणार आहे. त्यामुळे ही पावसाची शक्यता जी असेल तर ती 8 तारखेला होईल, त्यानंतर 9 तारखेला अजून वाढेल आणि त्यानंतर पुन्हा 10 तारखेला देखील शक्यता राहणार आहे. आणि जो दक्षिणेकडील विभाग आहे विदर्भाचा या ठिकाणी देखील शक्यता राहणार आहे. आणि उत्तर विभागामध्ये जो काही परिणाम बदल असेल तो आपण तुम्हाला नंतर कळवणारच आहोत. परंतु या ठिकाणी जी शक्यता असेल तर फार जास्तीची शक्यता मला या ठिकाणी वाटत नाही. क्वचित काही ठिकाणी जिथे ढग आपल्याला अकोल्यापर्यंत जर पोहोचले तर काहीशी विदर्भाच्या पूर्व विभागामध्ये देखील जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे जे बदल असतील तर ते नक्की बघा, नवीन असतील तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आपले बदल देखील जे असतात ते रोजच्या रोज आपण अपडेट करत असतो. आणि आता हवामान विभागाचे आपण पुढील 8 आणि 9 तारखेत जर अंदाज बघितला तर आपण काल देखील अंदाज दिलेला होता, तेव्हा हवामान विभागाचे अंदाज अशा प्रकारचे आलेले नव्हते आणि आपण आज देखील अंदाज देतोय त्या संदर्भातचा हवामान विभागाचा. तर काल जो अंदाज आपण दिलेला होता तो देखील मित्रांनो अभ्यासांतीच होता, तर आपला अंदाज तो देखील योग्य आलेला आहे, अचूक आहे. हवामान विभागाने आज देखील कळवलेला आहे की 8 जानेवारी रोजी नंदुरबार आणि धुळे या ठिकाणी विजांसहित गडगडाटी पावसाचा अंदाज आहे. आणि त्यानंतर 9 जानेवारी रोजी जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर या ठिकाणी विजांसहित गडगडाटी पावसाचा अंदाज आहे. पुणे त्यासोबत सातारा या ठिकाणी असेल तर गडगडाट किंवा हलका मध्यम पाऊस होईल. त्यानंतर जालन्यामध्ये देखील गडगडाट किंवा हलका मध्यम पाऊस होईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हवामान विभागाचे जे इशारे असतात तर हे सातत्याने बदलत असतात. आपल्याला राहिलेल्या विभागामध्ये हवामान विभागाचा इशारा येत नसेल, ज्यामध्ये खास करून सातारा असेल, त्यानंतर सांगली, कोल्हापूर, पुणे असेल या ठिकाणी जो अंदाज आहे तर हे अंदाज नंतर पुढील समजा 7 किंवा 8 तारखेला देखील या ठिकाणी बदल होणार आहेत. आणि या ठिकाणी देखील हवामान विभागाचे इशारे जोरदार पावसाचे किंवा विजांसहित गडगडाटी पावसाचे इशारे येणार आहेत. तर आपल्या पिकाचं जे दिलेल्या माहितीनुसार आपण नियोजन करावं, कारण की पावसाची शक्यता महाराष्ट्रामध्ये आहे आणि काही ठिकाणी जोरदार देखील पाऊस होणार आहे. त्यामुळे पुढील 2-3 दिवसामध्ये आपण जर पिकांना पाणी देत असाल तर एक वेळेस पीक थोडंफार ताणावर आलं चालेल, परंतु पाणी देऊन त्यामध्ये जर पाणी साचलं पिकामध्ये तर पीक खराब होतं. त्यासाठी अशाच अचूक माहितीसाठी मित्रांनो आपलं जे हवामान अंदाज चॅनल आहे तर हे सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. त्यासोबतच आपल्या मित्रांना, नातेवाईकांना देखील शेअर करा. आणि आपण मान्सून 2024 कसा राहील हा देखील व्हिडिओ दिलेला आहे. त्यानंतर जुलै महिन्यामध्ये पावसासंदर्भात देखील अपडेट दिलेले आहे आणि मार्च महिन्याचे देखील अपडेट दिलेले आहे, तर ते संपूर्ण व्हिडिओ आपण बघू शकता. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.